नमस्कार, राम राम.
राम राम.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
तानाजी गेंदर पाटील, राहणार जांभूड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म हम्म ओके.
हां,
आता जर आपण बघितलं साधारण तुमच्याकडं किती गाय आहेत या?
माझ्याकडे आहे ते की बारा गाई आणि एक बैल आहे.
बारा गाई, एक बैल, म्हणजे साधारण तेरा जनावर आहेत.
हम्म. हा, तेरा जनावर आहेत आपल्यापाशी.
ओके.
वीस ते बावीस वर्ष झालं, जशी डेअरी ओपन झाली तशी दोन का लिटर दूध असताना पण खाडं नाही माझं.
म्हणजे कंटिन्यू तुमचं दूध आहे, बरोबर.
हा, कंट्रोलिंग दूध आहे माझं. हा,
तर आतापर्यंत तुम्ही दूध व्यवसाय केला, हा, आणि आता ह्या वर्षी जी काय तुम्ही बदल केलाय, तर मागच्या दूध व्यवसायात काय समस्या येत होत्या आणि आता तुम्हाला जी तुम्ही एक पावडर चालू केली तेव्हापासून काय तुम्हाला बदल झाला,
होय होय. हा हा, होय. लय डबलीचाच फरक पडलाय.
काय फरक पडला?
अं, दुधात बी फरक पडला, फॅटला बी फरक पडला आणि जनावरला प्रगतीला बी, शेणात बी पवटी पाताळ येत होती, ती बी पवटी पाताळ येत नाही आता.
हा, पहिली कशी यायची?
पाताळ येत होती, हा, ब बिरबिरच व्हायची.
पातळ बीर एकदम
आता घट मोठा आहे पोटी, एक नंबर.
पूर्ण घट आहे.
ती पावडरची चालू केल्यापासून गुराची तब्येत चालू, माणसाला बी चा चांगलं दूध बी चांगलं निघतंय, खायला बी चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
हा,
हे रोज जर चारलं गुराशनी तर चांगला फरक पडतोय.
हम्म,
अर्धा पाऊन अर्धा पाऊन लिटर दूध वाढते ती गुर.
ओके. म्हणजे पहिले तुम्ही खायला भरपूर घालायचा आणि तरी दूध कमी होतं, पुन्हा पावडर चालू केली दूध वाढलं, म्हणजे खायला घालणं ही फिक्सच आहे, खायला घालणंच पाहिजे.
हा, कमी होत. हा, एक नंबर आहे तुम्हाला पावडर जी आहे ती एक नंबर आहे तुमची.
हा हा हा,
पावडरीत काय बदल येत नाही आणि शेणाची पावटी घट यायला लागली.
एकदम घटे लागली.
एक नंबर. गाय बी सुधारल्या.
पहिल्या गायांचं कशी तब्येत असायची?
तब्येत खराब गाय होत, एवढं खायला घालून पोरं वरडाची, मालकीन म्हणायची एवढं गुराला खायला घालून काय करतोय आपण.
हम्म हम्म
तर त्या गुराची या पावडरीपासनं चमक चांगल्या गाय चमकायला लागल्या सगळ्या,
हम्म म्हणजे सगळ्या गाया एकदम एक चमकदार.
सगळी चमकली तुम्हाला सांगतो. आणि दूध बी त्या गिरचं आम्ही पावडर टाकल्यापासून दूध बी चांगलं लागायला लागलं आणि जरा सवळ लागत होतं दूध, सपाक लागत,
पहिलं दूध कसं लागायचं? म्हणजे सपक लागायचं, पातळ.
पातळ होत.
पातळ दूध.
मग आता आता काय वाटते चवीमध्ये?
हा, आता एक नंबर लागतंय बघा डॉक्टर साहेब.
चवीला असं हम्म, साई येते दुधावर अशी, म्हणजे पातळ एकदम येत ते.
पहिली साय कशी यायची?
पातळ येत होती, आता चांगली येते.
एकदम पातळ. आता भाकरी येते.
हा हा, एक नंबर.
हा, तुपानी तुपानी
तूप किती निघायचं पहिलं?
हं, तर तूप निघतच नव्हतं, पण आता चांगलं निघतंय.
पहिले थोडं निघत पण आता जरा फरक.
हा हा,
पहिलं काय लय निघत नव्हतं, पातळ दूध असल्यावर काय तापून तापून, पण आता चांगलं आहे. द दही बी चांगलं होतंय, तूप बी चांगलं होतं, लोण्याचा गोळा बी चांगला येतो या पावडरीपासून आणि गुराची तब्येत चांगली राहते.
हम्म, बर. आता साधारण तुम्ही किती महिने झाले पावडर चालू केली?
आम्ही एक पाच ते सहा महिने झाले की चालू केली, कंट्रोल ठेवले.
पाच ते सहा महिने कंटिन्यू ठेवताय.
हा, थोडी
सांगा, पहिली जी तुमची जनावर आजारी पडायची आणि पावडर चालू केल्यापासून काय फरक पडला?
हा, काहीच नाही, नुसती दगडीला फरक प- दगडी
दगडीला फरक पडला बाबा, दगडी सारखी होत होती.
हा,
गेल्या वर्षी ह्या दिवसात आमची दगडी सारखी होत होती.
व्हायच्या शेणावर बसून.
पहिलं तुमचा दगडीला किती खर्च झाला गेल्या वर्षी?
एक तीस एक हजार रुपये गेलते, तीन चार हजार रुपये एका गायला जात होते.
एका गायला तीन चार हजार खर्च आहे आणि तोटा दोन हजार दुधाचा.
मग असं हा,
दूध कमी झालं, दूध कमी झालं, दोन हजार
दुधाचा दूध कमी येत होतं,
म्हणजे साधारण किती तुमचं नुकसान झालं गेल्या वर्षी?
तोटा आता.
तीस एक हजार रुपये झालते.
तीस हजार.
हा,
हम्म
आणि ह्या वर्षी
ह्या वर्षी एक रुपया सुद्धा नाही,
काही देखील नाही रुपयाचं
एक रुपया गेल.
मेडिकलला सुद्धा गेलो नाही.
मेडिकलला देखील आम्ही गेलो नाही खरं.
काय बोलता?
आणि डॉक्टर चार महिने झाले डॉक्टर सगळं कसला आला नाही. डॉक्टर म्हणते तुम्ही का बोलवत नाही आम्हाला,
हा,
हा
आजारीच पडत नाही तर कुठनं तुला बोलवत.
कशाला बोलवायची?
<laughs> म्हणजे ही लोकांना खरं वाटेल का हो तुम्ही जी सांगताय?
हा ते कोणी बी बघू दे की नुसते म- तुम्ही फिरून बघू द्या आणि दुसऱ्यानं बघू द्या, त्याला खस बी लागतोय गाया सांभाळायला.
हा हा हा, बरोबर.
कुणी बी काय करून चालत नाही ते डॉक्टर साहेब.
म्हणजे जे आपण पावडर दिली त्या पावडरीवर किती खर्च झाला हो तुमचा?
हा होय, काहीच खर्च झाला नाही तेवढं पावडरीचं काय तीनशे दोनशे पाचशे महिन्याला होत असेल, त्याच्यावर आमचा काय खर्च होत नाही, आमचा दुधात वाढतंय.
हा, मग आपण जर विचार केला पहिल्या जे तीस हजार डॉक्टरला खर्च झाला, आता ह्या वर्षी तुमचा किती खर्च झाला असेल पावडरीला?
हा होय, काय देखील नाही, आमचं शून्य देखील झालं नाही बोलत,
काय सुद्धा नाही,
म्हणजे ती जर खर्च पावडरीतनं वजा केला तर तुम्ही फायद्यात आहे.
फायद्यात आहे आम्ही.
हा,
हम्म
काय शेतकरी काय म्हणते ती पावडर महाग आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही ना, अजिबात नाही.
पावडर नाही मग.
हम्म
तुमची पंचवीस किलो जर बॅग आणली तर तुम्हाला सांगतो तिचं पैसे किती होते त्या बॅगचं, साडेसात हजार झाल्यानंतर आमचा तीस हजाराचा दुधाचा फायदा होतो.
हम्म हम्म साडेसात हजार. काय बोलताय?
अ तीस हजार तुम्ही कसं बी हिशेब करा, तीस हजाराचा फायदा होतोय आमचा.
हा, म्हणजे
Degree fat S M S वाढल्या इकडे दर बी वाढते.
हा
दर वाढतंय, गुरा वैरण चांगली खाते, ती आजारी पडत नाही, ती कुठलं काय.
नाही वापरलं तर मग दो, दोन रुपये तोटा आहे आम्हाला लिटर माग.
हा
बर, मग साधारण किती दूध जातं तुमचं?
आणि एक
आमचं रोजचं शंभरच लिटर धरायचं, संध्या संध्याकाळी पन्नास आणि सकाळ पन्नास कंट्रोल मध्ये धरायचं.
म्हणजे सकाळ शंभर रुपये, म्हणजे दोनशे
हा
दोनशे रुपये रोजचा तोटा होत होता पावडर वापरल्यापासून बघा वाढलाय आमचा
रुपये सं हा म्हणजे सहा हजार हितच महिना झाले,
हा
सहा हजार रुपये महिना वाढला,
बरोबर आहे
दोन रुपयाचा फरक पडला तर शंभर लिटरला दररोज दोनशे रुपये तोटा आहे त्यांचा.
दोनशे रुपये महिना तीस हजार रुपये, सहा
तोटा.
आणि गायाची तब्येत
झाला सहा तीस हजार
हजार रुपये झाला.
आणि गाय
आणि
रुपये.
गायाची तब्येत सुधारते म्हणून आणि ह्या पावडर हा दूध आमचं बघा प्रत्येक गायीतलं काय लबाड बोलत नाही, दोन लिटर नंतर वाढते बा पावडर टाकल्यानंतर.
मगाशी एक तुम्ही सांगत होता साधारण दूध किती वाढलं तुमचं?
दोन लिटर
काय बोलताय?
हो दोन लिटर सहजासहजी आणि पवटी घट व्यवस्थित पचनक्रिया चांगली होती गुराला.
सोड
हा
आणि आमचं महिन्याला कमीत कमी बघा पाचशे रुपये गोचड्या बा बाटल्याला जात होत.
हा काय बोलताय?
हो, दोनदा जरी औषध लावलं तर गोचिड आहे.
आठवड्यात आम्ही दोनदा औषध लावतो. आता सहा महिने झालं
हा
हा, आणि कुठल्याही माणसाने तुम्ही सगळे गुरु बघायची, चेक
कसलं औषध लावलंच नाही.
हा हा
करायची. आम्ही खोट आमच्या गुराला जर डोळ्यात घालाय गोचिड नजर पडला तर पुन्हा बोला, आणि दुसऱ्याच्या दावणीवर जावं डॉक्टर साहेब, आम्ही काय तसला लबाड बोलत नाही.
<laughs> हा बरोबर.
फक्त गुराची व्यवस्था चांगली आहे आमच्या गुराची.
म्हणजे पावडर चारल्यापासून एक गुच्चिड बघाय नाही,
हम्म
एक गोष्ट नाही ना रुपयाचं कसलं
कसलंच नाही गोचिड.
औषध नाही.
औषध नाही.
हम्म
पण लोकांना खरं वाटेल का की बाबा गोचडा पावडर चारली आणि गोचिड गेलं, काय त्या माणसानं काय स-
हम्म हम्म नाही नाही, आम्ही आमच्या आम्हाला जे काय खरं आहे ते आम्ही खरे बोलत असतो.
हा
आम्ही महिन्याची वर्कर अनुभव आम्हाला शंभर टक्के आलेला आहे त्या.
जे अनुभव आलाय ती सांगतात.
हा
माझ्या डोळ्याचा एक अनुभव आलेला आहे तेवढा.
हा तुमचा आता ही तुमच्या डोळ्याचं कॅन्सर झाला होता, काय तुमचा
हा, डोळ्याचे काय विषय?
हा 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 अनुभव आम्ही काय केलं, डॉक्टरकडून यावा तिला ऑपरेशन केले, सगळं केले.
प्रॉब्लेम झाला होता, बरोबर आहे? हा तर काय ह्याचा काय अनुभव आहे तुमचा? बरोबर. हम्म
डॉक्टर केल्यानंतर डॉक्टर काय म्हणले, नशीब तुमचे असू द्या म्हणलं, काय असेल ते असेल नशिबानं, आम्ही काय ऐकणार नाही टिकणार नाही काय नाही म्हणलं, हिला दावणीला पुरणार म्हणलं, हिनं आमचं चांगलं केले.
हम्म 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 हम्म
मग पुन्हा डॉक्टर आले, जरा त्याच्या एक वाटीभर पू काढला डोळ्यातला पंधरा दिवसानं.
बर.
पू काढल्यानंतर ती म्हणली आल्यावर पुन्हा काय आलं नाही तर काय नाही तर. मग ह्याला कोणीतरी मोबाईलवर आल्यावर त्यानं एक दोन किलो अकलूज म्हणलं पुढं आणला.
हम्म
पुढं आणल्यावर ना आदली दिवसाला पाणी येत होतं. मी सकाळपारी उठलो की तांबडं फुटताना पाण्यानं गरम पाण्यानं धुवून काढायचं.
हम्म
आपला काय डोळा आणि तिचा काय डोळा वेगळा आहे का?
बरोबर.
मग धुवून काढायचो, पुसून काढल्यानंतर ह्यानं पावडर चारलं, आलं म्हणलं आज पाणी आलं नाही, ही संबंध अंग तिचं भिजत होतं.
हम्म म्हणजे पावडर चारायच्या आधी किती पू निघला होता हो?
हा पू एका वाटीवर पू निघाला होता.
एक वाटी वाटीभर असा निघला तो.
हा, किती दिवसाला निघायचा असा?
आणि रोजच चालू तिचे गाणं चालू,
दर दररोज निघत होतो.
रोज वाटीवर पू निघायचा?
हा, आणि ती
हा रोज ते गाणं चालू तिचं.
हा
पावडर दोन दिवस चारली का ती वाळूनच गेला परत डोळा.
म्हणजे पावडर चारली का किती दिवसात तुमचा पू बंद झाला?
पाच दिवसात काय नाही, प- पाणी जी इथनं येत होतं ना, हे सगळं भिजत होतं
पाच दिवसात ती पूर्ण असं
बर बर.
गळून, ते पुन्हा आम्ही पावडर चाललो ना, थोडं आलं आदली दिवसाला काय झालं नाही,
भिजत होत.
हा
आदली दिवसाला थोडं आलं, तिसऱ्या दिवसाला काय देखील नाही.
हा
मी जर धुयाला गेलो तर वाळून कटकट येत होतं.
मग तुम्हाला काय वाटलं पुन्हा?
ही जे म्हणलं आता या आयुष्य जगली जी आज दहा येत देते म्हणलं त्या पावडर.
जर ती जर पू जर आज बरा झाला नसता तर आज काय गायची परिस्थिती झाली?
हा काय परिस्थिती मेलीच असते मागे, किड पडून भानगडी करून, किड लगेच गोंग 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 करून लगेच माशा आसाडी गेली, आत गेले की संपलं काम.
किड झालं असतं परत डोळ्या.
म्हणजे मिल्क चार्जर मुळे गाय वाचली म्हणायचा.
एक नंबरच वाचले तुमच्यामुळं वाचले मिल्क चार्जरची जे तयार करते ते त्यांच्यामुळं आम्हाला गाईचा आम
हा म्हणजे
हम्म हम्म
जी ही जडीबुटी काढली त्यांच्याबद्दल काय सांगू इच्छिता राम सरांबद्दल?
काय योगा तुम्ही ती पावडर जी आता ही लोक काय म्हणणार माहिती काय त्याचं खरं आहे, फक्त पावडर संपावी लोकांनी गोरला घालावी ही माझी
हा हा
प्रत्येक जणांना वापरावा पावडर.
विनंती आहे, वापरावी अशी माझी इच्छा आहे बघा तुम्हाला सांगतो. आणि आमच्या शेणाची तुम्ही आता बघा पावट्या कशा आहेत त्या आणि तुम्ही दुसऱ्याच्या गोराच्या पावट्या कशा आहेत त्या बघा, तुम्हाला सांगतो.
हा हा म्हणजे तुमचं एकदम जबरदस्त शेण आहे.
हा
आता जर बघितलं ह्याच आपण जर ही जर अ, चमक बघितली
हा हा हा
चमक चमक
किंवा आता ही डोळा बघितला तर कुठं काय एक पाण्याचा थेंब नाही,
हा
काय सुद्धा काय
काय देखील
काहीच नाही,
सुद्धा नाही,
नाही तुम्हाला सांगतो.
कोरडा झालाय, कोरडा
काय सुद्धा नाही.
एकदम
हा
पडला.
एकदम
कोरडा फट झालं.
हा
कोरडा झाला.
आणि ही जी हा
आम्ही ह्या गायचं या गायची मिल्क पावडर बंदच करत नाही, दुसऱ्याला कमी ठेवतो पण हा
म्हणजे जरी समजा तुमची क- कमी होत आली तर ही जी तुटू देत नाही, कंटिन्यू
तुटू देत ना आम्ही, तुटू देत नाही.
नाही नाही तुटू देत नाही आम्ही लगेच.
हिला हिला राखीव ठेवतात.
हा हिला कायम हिला कंट्रोल आहे बघा, दोन चमचे तर कायम आहे हिला.
कंटिन्यू
हा म्हणजे दूध व्यवसायात जी समस्या असते, गाब जात नाहीत किंवा अ, दूध निघत नाही, तर तुमचा अनुभव काय मिल्क चार्जर चालू केल्यापासून?
हा हम्म हम्म काय देखील नाही, गाया गाबण्या व्यवस्थित राहते.
हा
गायाला ते मिल्क चार्जरनं काय होते, तब्येत चांगली असल्यानंतर गाय माज चांगला करते आणि ती पावडर नसली की माज कचा करते.
हा
डॉक्टरची याचं इंच कांडी भरून जायचं की पण एकवीस दिवसानं आलेले आहेत माझावर.
हा हा
तशी आमची गाय ही कधीही फेल जात नाही.
म्हणजे मिल्क चार्जर जर कंटिन्यू असलं तर एका इंजेक्शन मध्ये गाब जाते.
हा हा मी ती गाय येली,
एका इंच
हा
गाय आल्यानंतर मी तिची पावडर गाब जास्तोर दोन महिने का होणार पण तिची बंद करत नाही.
हा
गाब गेले दोन महिने झालं की एखाद्या आळसानं होत देत नाही.
हा
पोरं थोरलं का आणतं तिकडून पोडा ती आणतंय आणतंय.
हा
आमचा साधा अर्धा किलोचा पोडा शिल्लक असतो घरी.
म्हणजे कंटिन्यू तुमचं मिल्क चार्जर चालू असल्यामुळं
हा
कंटिन्यू
हा
तर जे काय शेतकरी अ, आहेत की ते म्हणते दूध व्यवसाय परवडत नाही, तर तुम्हाला काय वाटतं?
हम्म. नाही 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 अजिबात नाही.
परवडत.
ह्या दिवसावर तुम्हाला साहेब सांगितलं, मी कोटी सव्वा कोटीच गायीवर काम केलं.
म्हणजे ही तुम्ही सगळं जी घरी बघतोय आपण हे सगळं तुमच्या गायाच्या दूध व्यवसायावर.
हा हा गायाच्या जीवावर, शेतीच्या जीवावर सगळं आम्हाला बी जगवते ते आणि त्यांना बी जगतंय.
हा
शेण खत पडतंय.
हा
मी ट्रॅक्टरची रिम चिटकोस्तोर खात घालतोय. अर्ध्या एकरला सात आठ डम्पिंग खात घालतोय.
बरं आता मला सांगा, ज्या वेळेस तुम्ही मिल्क चार्जर चारायच्या आधीचं शेण आणि मिल्क चार्जर चारल्यापासून शेणामध्ये काय बदल?
हा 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 शानामध्ये बघा, दर वर्षापेक्षा आम्हाला पाच डम्पिंग शान वाढ वाढलं.
बर.
पाताळजी शान होतं
आणि पोकळी अशी शेणाला राहते पोकळी.
हा हा
आणि पोकळी शानाला राहते. पाच डम्पिंग बारा महिन्यात आमच्या वाढल्या बघा ह्या गोराच्या.
आणि हा
हा हा पहिलं डिसर हा बसकार शान होत होतं.
पहिलं पहिलं जे शेण होत तुमचं, हा
हा तुम्ही माझ्या खताचा फोटो काढून बघा. काल लोक बघायला ती माझ शान बघायला पाहिला तुझ्या गोराची घटकशी काय पोटी होती, सगळी बघायला ती.
बर हा
कालच एक माणूस आलता, ते आता लांब गेला माणूस आला.
आता तुम्ही दरवर्षी बी खत टाकता शेतीला, आणि ह्या वर्षी खत टाकलेली पिकं कशी आहेत?
हा हा एक तुम्ही आता त्याचा फोटोच काढायचा घासाचा. आम्ही एक चिमट मटेरियल टाकलं नाही, फक्त सोळा डम्पिंग खात टाकलाय.
हा म्हणजे आपल्या मिल्क चार्जरचं गोअमृत टाकले,
आता त्याचा फोटोच काढून न्यायचा.
हा
हा हा
बरोबर? आणि ती आपण आता घास बघणार आहे, म्हणजे चारा गोअमृतच्याच ह्याचा चारा आहे जनावराला.
होय हा
हा चल
ओके.
हा ती घास तुम्ही फोटो काढून त्या घासाचा घ्या त्याला तुम्ही.
मी मिल्क चार्जर पासून जी शेणखत तयार झालंय
हा
हम्म.
ती जी शेणखत टाकून ती त्यांनी घास लावलेला आहे,
घास तयार केलेला
हम्म.
तर त्याला त्यांचं म्हणणं आहे की एकही चिमटभर त्याला केमिकल टाकलेलं नाही,
बाहेरचं काय दिलं नाही.
नाही, शेणखतच
हम्म.
पण आज कंडिशन बघा असं त्यांचं म्हणणं आहे.
मार. हा
अं, जे शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांना काय एक अं, संदेश देत देऊ
हम्म
काय
इच्छिता?
या बघा, आम्ही खरं ते सांगत असतो डॉक्टर साहेब बरं का, आम्हाला गुन्हा आला की आलाच म्हणत असतो आम्ही, आम्ही काय तसं नाही.
हम्म हम्म. बरोबर.
पण त्याला बी तुम्ही इनामदार डॉक्टर नाही की माणूस आजारीच आहे, त्यानं जर खाल्लं पिल्लं तर ती उठल.
हम्म. बरोबर.
मग ती इंजेक्शन तुम्ही मर्ज येणार आम्हाला अमकं करा तमकं, आम्ही केलं तर आहे ती.
बरोबर.
केलं पाहिजे,
तुम्ही जर पाजा म्हणलं आम्ही नाहीच आणली तर काय करायचं,
मग काय उपयोग नाही.
बरोबर.
काय उपयोग होईल का? हे अशी लोक आहेत हो, एकदा चरायचं पुन्हा चालायचं.
हम्म.
आपल्याला दूध जे जेवण करताना रोज अर्धा लिटर दूध असल्यानंतर दुसऱ्या दिवशी पोटात कसं होणार, गळगळ करणार.
एक नंबर
जी ती माणसाचं सवयचं काम आहे. हम्म
म्हणजे ह्याच्यातून एक आहे की कंटिन्यू दिलं पाहिजे,
हा
कंटिन्यू
कंटिन्यू
म्हणजे आपला दुग्ध व्यवसाय एकदम शंभर टक्के फायद्यात येणार.
एक नंबर.
हम्म.
सगळ्या शेतकऱ्याने मिल्क चार्जर आपलं वापरावं.
माझा जीवमान आहे तोवर बरं का डॉक्टर साहेब, माझा जीवमान आहे तोवर मी गया मोडत नाही बघा, तुम्हाला सांगतो.
हम्म. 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 आणि मिल्क चार्जर बंद करत नाही.
हे बंदच करत नाही, ही पोर करत नाही, हे काय त्याच्या पैशाला कुठलं काय अडचण येऊ देत नाही ती काय नाही.
Okay okay.
हा पावडर बंद करायची नाही.
हे जर्शी गाईचं शेण वाटतंय का?
हा ना म्हणणारच नाही ती लोक जर्सी घ्यायचं नाही.
की कशा शेण वाटतंय खिलार गाईचं?
हा तेव्हा तिचा तेव्हा तिचा फोटो काढा.
तिथं बी ती बी बघा तिथे शेजारचं.
हा
पण काही लोकांना काय वाटणार बुवा, ही असं काय शक्य आहे असं वाटतं लोकांना.
काय बी म्हणू ते त्यांनी इकडे बाकी तुम्ही कधी बी या, आता तुम्ही जरा दिवसात थोडं उस येत, सकाळपारी शेण हाताला देखील चिटकत नाही, रोज बीत व्यवस्थित मिळतो.
हा हा. हा. हम्म. हम्म.
आणि शेण सकाळपारचं जे शेण जे आहे का नाही पाठीला देखील चिटकत नाही तुम्हाला सांगतो.
हम्म. एवढं घट्ट आहे दगडासारखं.
एक तर त्यांना बारा तास रोज करा मिळतोय ना, पचनक्रिया चांगली होती ना.
हा
आता ही वाहनं येते ती उठते ती पण आता होते त्यामुळे.
हा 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 हा.
हा सकाळपारी का नाही शेण नुसतं पावटी आहे, नुसतं असंच शेण असते सकाळ दगडा करत शेण तेव्हा इथं हो का.
हम्म. म्हणजे एकदम असं दगड घट्ट एकदम. आणि बघा, आता पहिलं असं शेण ही जी पापुद्रा आहे का, हो ही पापुद्रा, असं हा पापुद्रा पहि बघायला भेटत नाही शक्यतो शेणामध्ये, आहे का नाही?
हा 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 नाही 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 होतच नाही तर. हा
आता नाहीतर म, ही पापुद्रा येणं शेणामध्ये महत्वाचं आहे,
हा मग गुराचा रोज व्यवस्थित झालं का नाही आणि मग सगळं होते बा पद्धतशीर.
तरच असा पापुद्रा येतोय. तुम्हाला मिल्क चार्जरची पावडर कुठून उपलब्ध होते वगैरे काय?
हाकलो सुळे साहेब देते.
थोरवेस.
थोरवे थोरवे.
ओके. हा, नमस्कार साहेब.
हा नमस्ते,
आ, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मी दिलीप अंकुश थोरवे, महाराष्ट्र ॲग्रो क्लिनिक अकलूज.
हम्म. हम्म. हम्म.
माझा फोन नंबर चौऱ्याण्णव झिरो शेहेचाळीस एक्क्याण्णव दोनशे छत्तीस.
हम्म. ओके, धन्यवाद.
तुम्ही गोअमृत टाकलेल्या आपल्या घासाच्या ह्याच्यामध्ये आलोय, बरोबर?
हा हा
तर ह्याच्या आधी पण तुम्ही घास केला होता, हा?
होय.
तर ह्या वर्षीच्या घासामध्ये काय बदल जाणवतोय?
आता तुम्ही ठरवायचा फोटो काढल्यावर ना, फक्त एकोणतीस दिवसाचा घास आहे ही.
फक्त एकोणतीस.
आज एकोणतीस दिवसाचा घास आहे ते.
हा
आता तुम्ही जेव्हा शेतकरी लबाड बोलतोय का खोटा बोलतोय, तुम्ही चारी कोपरून त्याचा फोटो काढून.
हा
पहिल्या घासाला काय होत होतं
हम्म
हम्म
ते मिल्क चार्जर पावडर पडल्यामुळे शेणा ती फरक पडल्यामुळे आपण इथं शेण ह्याला टाकलेला आहे.
हम्म
हा
पहिल्या शेणा घासाला कसं होत होतं,
हम्म
हा
अं, पिवळं पडतो घास, आता हिरवा गार आहे निसता आणि उल- उलची बिन वाढले.
बघा आता एकोणतीस दिवसाचा घास आहे, आता तुमच्या खांद्याला लागतोय, बरोबर?
हा हा खांद्याला लागतोय आमच्या. हा
आणि ह्याचं फुटवं जर बघितलं आपण तर बघा कसलं जबरदस्त फुटवं आहे.
हा हा
आणि ह्याचं बघा किती
हा
दोन चार सहा आठ दहा बारा तेरा फुट आहेत.
तेरा फुटवं आहे.
हम्म
आणि असं इतका हिरवागार कधी यायचा का हो?
कधीच कधीच नाही.
कधीच नाही आला. तुम्हाला सांगतो, मिल्क चार्जर मुळे का नाही ही माझी शेती सुधारलीच म्हणून समजायचं.
हा हा म्हणजे मिल्क चार्जरच जे शेण आलेलं आहे जनावरांचं, म्हणजे गोअमृत म्हणतो आपण, हे फक्त गोअमृतचा वापर केलाय तुम्ही,
हा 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 वापर केला,
हा निसता ह्याला एकही चमड काय सो काय काय सो केलं नाही ह्याला.
दुसरं
काय देखील टाकलं नाही आम्ही तेवढं.
इकडे शेजारी बघितलं तर ऊस पिवळा पडलाय,
पिवळं ऊस
हा हा
बरोबर? आता सगळीकडे जर बघितलं तर ही तर लहान आहे, ही तर ह्या पावसात एकदम पिवळं पडायला पाहिजे.
हा हा पिवळं पडा पाहिलं.
हा
आणि खाली जर बघितलं तर पाणी किती साचलंय कळतंय इथं.
हा कळतंय.
बघा इथं शेवाळ लागलंय.
अहो लय बेकार आहे तुम्हाला सांगतो, बोलायचं काम नाही. पाजूर सुटलं याला, वही केलं बी नाही तुम्हाला सांगतो.
हा, आणि एवढं पाणी साठून सुद्धा ही जी पिवळं पडलं ना, ह्याचं काय कारण आहे?
हा हा का पिवळं पण नाही का मिल्क चार्जर मुळेच फरक पडलेला आहे आम्हाला.
म्हणजे मिल्क चार्जर चारलेल्या शेणामुळं
हा शेणामुळं.
शेणामुळं शेणामुळं हिरवगार असं
हा हा
राहिलंय.
कांदे पाती सारखं आले.
हम्म
म्हणजे राम सर नेहमी म्हणते की गोअमृत बनवा म्हणजे शेती आपली चांगली होईल,
सुधर
हा होय
गोअमृत बनवा शेती सुपीक होईल. तसं आपल्याला इथं आलंय का नाही?
आले आले
म्हणजे जसं राम सर सांगतात व्हिडिओ
आले. होय
तसं आले तसं आले.
मध्ये तसं शंभर टक्के आपल्या शेतामध्ये दिसतंय.
होय. हम्म
हा, आणि आता तुम्ही बाकीच्या पण क्षेत्रासाठी सगळं एस टी वैदिक वापरायचा निर्णय घेतलाय, कारण तुम्हाला एवढा जबरदस्त मिल्क चार्जरचा रिझल्ट भेटलाय, बरोबर?
हम्म हम्म हम्म.
ओके, धन्यवाद.